चेडले हो तिची आई शपथ खाली बाबू सोना मी तुझा ग नवरा नको आता कर मी तुझा ग नवरा.
नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग गाण्यावरती व्हिडिओ केलेला आहे आणि आजचा पण व्हिडिओ आपल्या अलाइट मोशनवरती होणार आहे आणि जे काही बीटमार्क इफेक्ट्स लिंक आहे तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील आणि जी फाईल पण तिथं तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघून घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि आजचा व्हिडिओ आपण दोन ॲप्समधून एडिटिंग करणार आहोत. ठीक आहे, पहिलं म्हणजे अलाइट मोशन हे ॲप आणि दुसरं म्हणजे फोटो रूम. ठीक आहे, तर दोघे ॲप्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जातील. ठीक आहे, तर त्यानंतर काय करायचं, आता जो काही आपला आधी फोटो रूम ॲप आहे तर याला ओपन करायचं पहिल्यांदा. ठीक आहे, डाउनलोड करून आणि नंतर स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. ठीक आहे, आणि नंतर स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. गॅलरीमधून किंवा खाली तर तुम्हाला फोटो दिसतील, तर इथून तुम्ही तुमची फोटो घ्यायची एक. तर इथून मी आता कोणता एक फोटो घेऊन घेतो घेतो तर अशा पद्धतीने मी हा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली फोटोचे बॅकग्राऊंड कट होऊन जाईल आणि नेट चालू पाहिजे. ठीक आहे, आणि इथं बघू शकता आपला फोटो कट झालेला आहे. नंतर इथं तुम्हाला ट्रान्सपरंट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, सेव्ह टू गॅलरी या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो सेव्ह करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही तो तुमचे टोटल चार फोटो कट करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर जे काही आपलं अलाइट मोशन ॲप आहे तर याला ओपन करायचे आणि अशा पद्धतीने आपले बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. नंतर आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. तर मी सुरुवातीला हे तीन फोटो लावले तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्या. ठीक आहे, जसे की सुरुवातीला डोळ्यांचा फोटो, नंतर मध्यभागी ओठांचा आणि खाली केसांचा फोटो, अशा प्रकारे तीन ग्रुप आहे. तर सिम्पल ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, फोटोचा या फोटोवरती क्लिक करायचे. नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन इथं या अंक किंवा नाव दिसेल तर यांच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो इथून रिप्लेस करून घ्यायचे. जो पण फोटो तुम्हाला घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करायचे, वरच्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटोला इथून रिप्लेस करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे सुरुवातीचे तीन फोटो रिप्लेस करून घ्या. तिथं तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिस दिसतील जेव्हा तुम्ही प्रोजेक्ट घेणार तेव्हा, तर तुम्ही इथून तुमचे ते फोटो रि रिप्लेस करून घ्या आणि खालीवरती करून घ्या. ठीक आहे, आणि त्यानंतर इथं तुम्हाला एक पुढे एक ग्रुप दिसेल, अजून बघू शकता वरती. तर याच्या तर याच्यावरती क्लिक करायचे, यायचे सुरुवातीला यायचे. इथून मीडियामध्ये इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या, ठीक आहे. आणि शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला शेवटपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला जी की खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा पद्धतीने पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं छोटं करून फोटोला अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फोटोला इथं खालीवरती घेऊन बराबर ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे. नंतर पुन्हा बॅक यायचे आणि अशा पद्धतीने पुढे यायचे. तर आपल्या ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. त्यानंतर पुढे पण तुम्हाला टोटल चार ग्रुप दिसतील, तर एक एक ग्रुप ओपन करायचे आणि इथं जी पण तुम्ही फोटो लावणार आहे सुरुवातीला जो पी एन जी कट केलेला लावणार आहे तर तोच फोटो तुम्ही या मागचे हे ब्लॅक स्क्रीनच्या फोटोंच्या पट्ट्यांमध्ये लावायचे, ठीक आहे. तुम्ही वेगवेगळे फोटो पण लावू शकता, पण तोच फोटो तुम्ही लावाय मी अशा पद्धतीने रेकमेंड करतो, ठीक आहे. आता जसं की आता हा ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे. इथं खाली दोन ग्रुप दिसतील तर यापैकी आधी पहिला ग्रुप ओपन करायचे. इथं पण तुम्हाला दोन ग्रुप दिसतील तर या ग्रुपला ओपन करायचे. ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करून कलर फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन इथून आता जो तुम्ही पी एन जी कट केलेला असेल अशा पद्धतीने तर त्यांपैकी जो फोटो तुम्ही लावणार आहे तर तो फोटो सिलेक्ट करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटो इथून घेऊन घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, फोटोला इथं तुम्ही ॲडजस्ट करून थोडासा डाव्या साईडला घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर जो काही आता खालचा ग्रुप आहे तर याच्यावरती यायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, इथून तुम्ही दुसरा तोच फोटो घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा हा फोटो घ्यायचा आहे, ठीक आहे. तर हा फोटो होता तर हा फोटो घ्यायचा, ठीक आहे. आणि फोटोला इथं तुम्ही थोडासा उजू उजव्या साईडला घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आणि बॅक यायचे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे दोघी साईडला तुम्ही अशा पद्धतीने फोटो लावायचे. एकदा बॅक येऊन बघून घ्या, ठीक आहे, बरोबर लागले की नाही. तर इथं थोडासा हा जो काही उज उजव्या साईडला उजव्या साईडचा फोटो आहे त्याला थोडं उजव्या साईडला सरकून घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बॅक येऊन तुम्ही बघून घ्यायचे आणि जो काही उजव्या साईडचा फोटो असेल तर याला थोडंसं इथं उजव्या साईडला इकडं सरकून घ्या, ठीक आहे. नंतर तो थोडा लांब झाला आहे, आता बघू शकता लांब झाला असेल तो फोटो, तर अशा पद्धतीने इथं लावून घ्या. नंतर काय करायचं, जो काही खालचा आता ग्रुप राहिलेला आहे हा वाला, तर याच्यामध्ये पण सेम अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर इथून मी सेम पद्धतीने हा फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता इथं बघू शकता सेम पद्धतीने आता हे दोघं ग्रुपमध्ये फोटो लावलेले मी अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने या एका ग्रुपमध्ये जेवढेही ग्रुप असतील तर यांच्यामध्ये फोटो लावून घ्या अशा पद्धतीने सेम पद्धतीने, ठीक आहे. सेम अशा पद्धतीने जे काही पुढचे तीन ग्रुप आहेत तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या पटापट, ठीक आहे. मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे बाकीचे तिघे ग्रुपमध्ये फोटो लावून घ्या. तर मी पटापट तिघे ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो कारण की व्हिडिओ थोडं मोठं होईल, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता जे काही शेवटीपर्यंत ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी इथून हे फोटो लावून घेतलेले अशा प्रकारे एक फोटो तुम्ही लावून घ्या, ठीक आहे.
नंतर आता ग्रुपमध्ये फोटो लावल्यानंतर आता काय करायचं, सात पॉईंट पंचवीस सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे आपला तर याच्यावरती परत यायचे. नंतर आता जो काही पुढचा आपण एक ग्रुपमध्ये फोटो लावला असेल तो फोटो आपण कट केलेला असेल बॅकग्राऊंड, अशा पद्धतीने बघू शकता हा फोटो आपण कट केलेला आहे. तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, आधी पुढच्या बीटमार्कपर्यंत फोटोला ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथून झूम करून इथं लावायचे. ठीक आहे, सेम अशा प्रकारे जे काही पुढचे आपले बीटमार्क आहे म्हणजे आपले ग्रुप आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे जे कट केलेले फोटो असतील तर अशा पद्धतीने एक एक घेऊन लावून घ्या. ठीक आहे, तर इथं तुम्ही थोडं ॲडजस्ट वगैरे करून घ्या. ठीक आहे, खालीवरती करून ॲडजस्ट वगैरे करून लावून घ्या. ठीक आहे, तर पटापट मी फोटो लावून घेतो. तर बघू शकता तर शेवटीपर्यंत जेवढे सर्व आपले ग्रुप होते तर यांच्यामध्ये लावलेले फोटो मी वरती कट केलेले फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे फोटो लावून घ्या पटापट. ठीक आहे, त्यानंतर परत बॅक यायचे आणि आपल्या बीट जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि एक नंबरवरती फोटो दिसेल इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे या पहिल्या फोटोवरचे. नंतर पुन्हा आपल्या बीटमॅप प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जे काही आपण पी एन जीमध्ये कट केलेले फोटो इथं लावले चार, तर हे चारही फोटोंना तुम्ही काय करायचे अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, पेस्ट इफेक्ट्स करायचे तीन डॉटवरती क्लिक करून. ठीक आहे, अशा पद्धतीने पटापट जे काही शेवटीपर्यंत ते चार फोटो आपण लावले तर चारही फोटोंना पटापट हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे, नंतर आपण अजून काय करायचे, आपला सात पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथे मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे ब्लॅक कलरचा, तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे. आधी शेवटी यायचे, शेवटच्या बीटमार्कवरती आल्या आल्यानंतर या व्हिडिओचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तर इथून याला कट करून टाकायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, इथे तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे, इथे लाईटरवरती क्लिक करायचे आणि स्क्रीनमध्ये करून द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता हे व्हिडिओ लावल्यानंतर आता शेवटचे मेन काम आहे ते म्हणजे आपल्याला फॉन्ट लावायचे. जो काही मी इथं टाईप केलेले आहे तर हा फॉन्ट तुम्हाला असं दिसणार नाही, तर तुम्हाला इथं फॉन्ट लावावा लागेल, ॲड करावं लागेल. फॉन्ट ॲड करण्यासाठी काय करायचे, आता जो काही आपला ग्रुप आहे पहिला ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. इथं हे लॅरिक्स दिसेल, लॅरिक्सची लेअर, तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे, वरती फॉन्टच्या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे, इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, परत बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करून इथून तुम्ही खाली फोन स्टोरेज सिलेक्ट करायचे तुमचे आणि तुम्ही जी काही आपली जी फाईल जिथून डाउनलोड केले असेल त्या फोल्डरमध्ये आलेले असेल तर तो फोल्डर इथून सिलेक्ट करायचे. ठीक आहे, तुम्ही तो फोल्डर सिलेक्ट केला की तिथं तुम्हाला फॉन्ट दिसेल, तर तिथून तुम्ही फक्त त्या फॉन्टवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तो फॉन्ट ॲड होऊन जाईल. ठीक आहे, फॉन्ट ॲड झाल्यानंतर काय करायचे, परत ग्रुपला ओपन करायचे, एडिट यानंतर आपले आपले जे काही लिरिक्स लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे. ठीक आहे. आणि एडिट टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही या फॉन्टवरती क्लिक करायचे. व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करून जो काही तुम्ही इथं इनपुट केलेला फॉन्ट असेल तर इम्पोर्टरवरती क्लिक टिक करून द्यायचे, बाकीचे अनटिक करून टाका. जे पण इनपुट केलेला फॉन्ट असेल तर इथं तो दिसून जाईल. तर इथून तुम्ही तो तर इथून तो इनपुट केलेला फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे. तुम्ही जो इनपुट केलेला फॉन्ट असेल तर तो सिलेक्ट करायचा, त्यानंतर त्यानंतर तो फॉन्ट इथं लागून जाईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा फॉन्ट इथून लावून घ्यायचे. ठीक आहे. मी तुम्हाला तो फॉन्ट झिप फाईलमध्ये देऊन दिला. आणि प्रत्येक आपला ग्रुप ओपन करायचे, लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये येऊन प्रत्येक लेअरला तुम्ही हा फॉन्ट इथून अप्लाय करायचा. ठीक आहे. तेव्हाच तुम्हाला हे नाव दिसतील. ठीक आहे. त्यानंतर आता आपले व्हिडिओ बनवून झालेले, वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले, ॲरोवरती क्लिक करायचे, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे, एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.